सकाळ सकाळी आज लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ज्या मंदिराला लावण्यासाठी कमळाच्या फुलांच्या लडी आणल्या होत्या ना, त्याच इथं प्रॉपर कायमस्वरूपी लावण्यासाठी मंदिराला इथं छोटे छोटे जे टाचणीच्या आकाराचे खिळे आहेत ना ते मारून घेतले आणि ह्या लडी लावून घेतल्या. लक्ष्मी पूजना दिवशी या लडी मी डबल साईडची जी चिकट टेप असते ना त्याने लावल्या होत्या, पण त्या सारख्या पडत होत्या. काय माहित ते डबल टेपची जी चिकटपट्टी आहे ना कदाचित लाकडाला व्यवस्थित रित्या चिकटली जात नसेल, त्यामुळे तसं होत असेल. आणि या लडी ना इथं लावून घेतल्यानंतर आपलं मंदिर ना इतकं सुंदर दिसत होतं. तुम्हाला शेवटी दाखवतेच मी. आजचा ब्लॉग स्किप न करता बघा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. खूप म्हणजे खूप सुंदर वाटतंय, बघाच तुम्ही. बघा किती सुंदर दिसतंय ना आपलं हे मंदिर लडी लावल्यानंतर. छोटे छोटे बदल सुद्धा खूप मोठा मोठा आनंद देऊन जात असतात आपल्याला. देवपूजा वगैरे माझी करून झाली आणि हा पाऊस तर काय जायचं नावच घेणार. पण कालच्या कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल ना तर त्याच्यामध्ये मी दाखवलं होतं की आपल्या जास्वंदाला ना खूप सारी कळ्या आलेल्या होत्या आणि अशी अधूनमधून झाडांची छाटणी केली ना की भरपूर कळ्या आणि फुलं येतात. म्हटलं चला काल दाखवलेत पण आज फुलं उमललेली दाखवली ना त्यात खरी मज्जा आहे, कारण भरपूर कळ्या दिसत होत्या काल. आणि आज बघा तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. हे बघा किती फुलं आलेत. एक फुल नेलंय मी स्वामींच्या फोटोसाठी ठेवायला आणि इथं एका फुलावर टोळ बसलाय बघा. ही टोळ आहे ना पानं सगळी कुरतडून टाकतोय. काय माहिती ह्याला पानं खायला का आवडते ती, का हिरवा आहे म्हणून. मग हे असं पानं खातो बघा. इथं एक फुल आहे, एक दोन, हे बघा तीन, इथं चार पाच सहा सात आणि इथलं एक मी तोडून नेलंय. म्हणजे आज जवळजवळ आपल्या जास्वंदाला ना आठ फुलं आली होती, आठ. आणि खूप गोड अशी ही पिवळी जास्वंद आहे. तसं मी मंदिरात वाहण्यासाठी भरपूर घेऊन गेले असते, पण म्हटलं नको सगळे तोडाय, झाडाला किती सुंदर दिसते बुकेसारखं, म्हणून नाही तोडले. आणि हा बघा आपला ककडी टरबूज कशाचा वेल आहे काय माहित नाही. आता हे थोडंसं इथं लागले ते ककडे का काय मोठी झाले, मग हे वेल कशाचा ही नक्की समजेलच आपल्याला. कुंडीत लावलेलं हे वांग्याचं रोप सुद्धा खूप छान आलंय. आणि ह्याची जी पानाला होल दिसतेत ना त्याच्या ह्याच्या, तर हा हिरवा कलरचा जो टोळ आहे ना फुलावर बसलेला तोच खातोय ही सगळी फुलं वगैरे. आणि तूर तर बघा पावसामुळे सगळी वाकली आपली, वाकून गेली आणि भरपूर तुरी लागलेत. काल पण दाखवलेत मी, पण म्हटलं चला आज पण दाखवावेत, कधी निबर होता ते तिचीच वाट बघते मी. तर अशा पद्धतीने इथनं वाकून जावं लागतं ह्या तुरी खालनं. खूप मोठी फांदी वाकली त्याची. म्हटलं सकाळ सकाळ लक्षात आलंय, आभाळ आलंय, ऊन नाही आज, तर आले आठवणीत तोपर्यंत म्हटलं तुम्हाला जास्वंदाची फुलं दाखवावीत, कारण दोन तासांनी परत जर ऊन पडलं तर असं भयंकर कडक ऊन पडतंय की लगेच ती सुकून जातात. म्हणून चला आज जे दिवसभरात होईल ते तुमच्यासोबत शेअर करणार, त्यामुळे आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. एक तुमचा लाईक आहे ना तो उद्याच्या व्हिडिओचं माझं मोटिवेशन आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर चला मग आपला कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
आता आले पाठीमागच्या रूममध्ये आणि पाठीमागच्या रूममध्ये भरपूर असा पसारा झालाय या दिवाळीच्या ह्याच्यामध्ये, स्टोर रूममध्ये. ह्या बघा, आणि हे दोन माझे नवीन ड्रेस आहेत, घातल्यानंतर दिसतील तुम्हाला, पण घेऊन झालंय म्हणजे ज्यावेळेस माझा बर्थडे होता मार्च महिन्यामध्ये तेव्हा हे घेतलेत. फिटिंग वाचून माझे काय घालायचे झाले नाहीत. आणि बरेचसे ब्लाऊज आहेत की खूप लूज होतात आहे काही ठिकाणी शोल्डरला वगैरे, तर ते सुद्धा मला टिप मारायचे, तर ते दाखवते तुम्हाला. आणले तिथं मी, बघा हे सगळे एवढे हे एवढे सगळे ब्लाऊज आहेत, यांना सगळ्यांना मला टिप मारायची. आता ह्या सगळ्यांना टिप मारून घेते. ह्या बघा लक्ष्मी पूजनाच्या घातलेल्या साडीचा ब्लाऊज आहे ना, त्याला सुद्धा टिप मारावी लागणार आहे. खूप लूज झालाय, वजन तर कमी वाटत नाहीये, मग ब्लाऊज का लूज व्हायला लागलेत हे समजत नाहीये. फिटिंग करताना पण करेक्ट फिटिंग करते, बघू फिटिंग करते आता हे, नंतर भेटते तुम्हाला. माणसाने कसं काम करायचं सांगा. हे बघा हे सगळं ढीग आहे ना, सगळ्या टिपा मारून झालेत, राहिलेत फक्त हे चार पाच ब्लाऊज. आणि हा बघा मशीनवर येऊन इथनं चढून बसलाय. कसं काम करू मी? होय रे लड्डू, हा लड्डू शेट, तुमचं काय इच्छा आहे, आम्ही कसं काम करावं? हम्म होय रे, हं कसं काम करायचं? लाडू मांडी उभत चल, खोड्या करू नको तू मशीनवर इथं शहाणपणानं. लाडू लाडू ए लाडू देखनिया, अरे मला काम करू दे लड्डू. कसं काम करू सांगतो मला लड्डू. तर तिकडे तुझा भाऊ दिसतोय. अयो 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 लड्डूचा भाऊ, लड्डूला भाव आहे आता. हे असं लड्डू शीट बसलेत मशीनवर, कशी मशीन चालवायची. गप्प तर बसतोय का खोड्या करतोय अजून? लाडू ए नकट्या <laughs> लाडू आज जा की बेडवर झोपायला तू, दीदीपशी जा की, किशू दीदीपशी, मायापशीच काय काम आहे तुझं? हम्म लय शान आहे बाळ माझं, है ना? हो शोन बाळ माझं, कोण आहे शान बाळ आहे लाडू माझा.
सगळ्या ब्लाऊजना फिटिंग वगैरे करून घेतली आणि आत घेऊन आले. दोन्ही लेकी इथं टीव्ही बघत बसल्या होत्या. आता दिवाळी आहे तोपर्यंत पंधरा दिवस रिचार्ज मारलेला आहे. आणि हे बघा, एक कॉटनची साडी आहे माझी आणि त्याच्या ब्लाऊजला ना कोपऱ्याला अशी छोटी छोटी फुलं बनवून लावलेली आहेत. जे काही आज ब्लाऊज मी फिटिंग केलेत ना त्याला ज्या काही सिंपल सोबर अशा डिझाईन आहेत ना मला जास्त आवडत नाहीत, त्या तुम्हाला दाखवते ब्लाऊजच्या घड्या घालत घालत, त्यामुळे स्किप न करता व्लॉग बघा. आणि आज थोडासा माझा आवाज तुम्हाला चेंज येईल व्हिडिओमध्ये, कारण ना माझी थोडीशी तब्येत ठीक नाहीये, सर्दी खोकला वगैरे खूप झालेला आहे. हा व्लॉग शूट केला तेव्हा मी चांगले होते, परंतु त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मला भयंकर अशी सर्दी वगैरे झालेली आहे. हा एक गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे की जो सगळ्या साड्यांवरती मॅच होऊ शकतो.
ह्याच्या बाईला छोटीशी अशी टाय करून लावली आणि बॅकला सुद्धा. आणि हा जर संक्रांतीचा जर तुम्ही व्लॉग बघितला असेल ना तर संक्रांतीला ही रेशमी साडी आहोंनी मला घेतली होती, केसरी रंगाची आणि जांभळा पदरे, त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. कारण संक्रांत उद्या आहे म्हणताना ही साडी जाऊन घेऊन आलते, त्यामुळे याला काय मला जास्त डिझाईन वगैरे करणं झालं नव्हतं. ही जी साडी आहे ती आपल्या शॉपमधलीच आहे आणि आपल्या घराची जेव्हा वास्तुक शांती होती तेव्हा ही साडी काढली होती. साडी त्याच्यावरती जे मोरपंखी कलर लावलाय ना तो साडीतलाच रंग आहे, मोरपंखी रंगाची साडी आहे आणि अशा पद्धतीचे त्याला वाईन कलरचे काठ आहेत. आता मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये एवढे परफेक्ट कलर कॅप्चर होत नाहीत. आणि हा ब्लाऊज मी मशीन जिथं आहे स्टोर रूम मध्ये तिथं कशासाठी नेलता हेच मला आठवत नव्हतं आणि तेच माझ्या लेकीचं आणि माझं डिस्कशन चालू होतं. अगं हा ब्लाऊज मी पाठीमागच्या रूम मध्ये कशाला नेलाय हाच मला आठवत नाही, फिटिंग तर सगळी व्यवस्थित आहे. मग तो सुद्धा आणला आणि ठेवला. आणि ही आहे दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनासाठी जी काठपदराची पैठणी साडी घातली होती ना, ही सुद्धा आपल्या शॉपमधलीच आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज. आणि संध्याकाळी असं झालं की माझा भाऊ, भावाचा मुलगा आणि मुलगी सुद्धा आले होते. संध्याकाळचा मग छान असा स्वयंपाक केला, साधाच वरण भात भेंडीची भाजी, कारण ते अचानक आले होते आणि काही भाजीला आणायचं म्हटलं तर आहो पण घरी नव्हते, त्यामुळे साधा असा स्वयंपाक केला. भाऊ आणि भावाचा मुलगा तर काही जेवला नाही, कारण घरी नॉनव्हेज बनवले होतं. मग भावाची मुलगी आणि आम्ही तिघी मिळून छान असं जेवण केलं. आणि आईनं भावाजवळ ना या बांगड्या पाठवून दिल्या होत्या, कारण भाऊबीजी दिवशी गेले ना तेव्हा ह्या बांगड्या तिथं तिला भरण्यासाठी एक कासारीन गावातली बोलली होती, परंतु माझी साईज त्यांच्याकडे नव्हती, जाऊन आणावी लागत होती, म्हणून आईनं भावाला पाठवून दिलं होतं. कसा वाटला ब्लॉग हे कमेंट.